नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलची ही बातमी आहे. चाळीस दिवसापासून अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे. आम्हा महिला शक्तीचा अंत पाहू नये. अपुऱ्या मानधनात सरकारने उदरनिर्वाह करून दाखवावा. मंत्र्यांनी आश्वासने दिली. ठोस निर्णय घेतला नाही म्हणून यावेळी माघार घेणार नाही, असा एल्गार करीत संविधान चौकात अंगणवाडी सेविकांनी आयटकच्या नेतृत्वात मागण्यांचा आहेर सरकारला दिला. चार डिसेंबर दोन हजार तेवीसपासून दोन लाख अंगणवाडी कर्मचारी बेमुदत संपावर आहेत. त्यांच्या आंदोलनाची दखल सरकार घेत नाही. मंत्री आदिती तटकरे यांच्याशी झालेल्या चर्चेत तोडगा निघाला नाही. आयटकने अठरा डिसेंबरला हिवाळी अधिवेशनावर महामोर्चा काढला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा झाली. संबंधित विभागाची बैठक घेतो असे आश्वासन दिले. तेव्हापासून अंगणवाडी सेविका आश्वासनाच्या श्वासावर आहेत. एकवीस डिसेंबरला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देवगिरी बंगल्यावर सेविकांनी आंदोलन केले. त्यांनी आश्वासन दिले. मात्र समस्या सरकार सोडवित नाही. यामुळे संप अधिक तीव्र करण्याचा निर्णय करून आयटकने मंगळवारी अनोखे बांगडी आंदोलन केले. धरणे आंदोलनात आयुक्तांच्या पत्रांची होळी केली. आता जेल भरो आंदोलन करणार. जोपर्यंत सरकारला जाग येत नाही तोपर्यंत अंगणवाडी कर्मचारी संविधान चौकात आंदोलन करणार असा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला. आंदोलनात सहभागी होण्यासाठी आलेल्या भंडारा जिल्ह्यातील सेविका विमल गोंधळे यांचे अपघाती निधन झाले. त्यांना यावेळी अभिवादन करण्यात आले. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडीविषयक एक रिपोर्ट. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.